नमस्कार, Navi Mumbai City News मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. नमस्कार, Navi Mumbai City News मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. शिवसेना उपशहर प्रमुख रोहित जोशी यांनी कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने प्रभागातील नागरिकांसाठी सचिन पवार प्रस्तुत खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच रास गरब्याचे देखील आयोजन करण्यात आले होते. लकी ड्रॉच्या मार्फत महिलांना पैठणी व स्मार्टफोन, पुरुषांसाठी योग्य आकर्षक बक्षिसे तसेच लहान मुला मुलींना बक्षीस देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला खास उपस्थिती शिवसे शिवसेना उपनेते विजय चौगुले, माजी नगरसेवक आकाश मढवी, संजय भोसले, राज धनावडे तसेच रोहित मित्र परिवार उपस्थित राहून कार्यक्रमांची शोभा वाढवली.
आता असे कार्यक्रम ऍक्च्युली इथं सहजासहजी होत नाही, जोपर्यंत मी बघितलेला आहे. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात होणं म्हणजे ऍक्च्युली ती खूप चांगली गोष्ट आहे. आणि महिला ज्या होत्या, आता मी नोटीस केलं की महिला जस्ट उत्स्फूर्त होत्या, म्हणजे त्यांना असं वाटत होतं कुठेतरी असे कार्यक्रम झाले पाहिजे. तर या हिशोबाने ज्या ते डीजेवर नाचल्या, मग त्यांना आम्ही पैठणी वाटल्या, त्याशिवाय सगळ्यांना मुलांना पण आम्ही बक्षिसं दिली, मुलींना बक्षिसं दिली. मग त्यांनी म्हणजे सगळ्यांनी मिळून ते पूर्णपणे एन्जॉय केलं आणि त्यांना एन्जॉय करताना बघून खरंच खूप बरं वाटलं. आता मी एक ऍडव्होकेट आहे, बिंग ऍडव्होकेट मला असं समजतं की सहजासहजी जे हाऊस वाईफ्स असतात त्यांना जे आधी बा- बाहेर जाता येत नाही, त्याचं एन्जॉय करता येत नाही, त्या कधी कुठे लग्नाला गेल्या तरच किंवा कुठल्या प्रोग्रामला एन्जॉय करतात. पण आम्ही हा कार्यक्रम केल्यानंतर आज त्यांना बघून मला खरंच खूप छान वाटलं. सगळ्यांनी एवढा छान प्रतिसाद दिला, एन्जॉय केलं आणि शेवटपर्यंत होत्या महिला. एकही महिला बोलतो मंच सोडून गेली नाही, सगळे शेवटपर्यंत महिला होत्या. त्यांनी पैठणीही घेतल्या आणि पूर्णपणे आमच्या कार्यक्रमाला प्रतिसाद देऊन आम्हाला पूर्णपणे बोलतो ना एक एकंदरीत आम्हाला खूप आनंदित फील करून दिलं. मला आता हेच म्हणणं आहे की जे पण आता जशी वेळ येईल तशी त्यांनी असे ऍक्च्युली कार्यक्रम स्पेशली महिलांसाठी करायलाच पाहिजे. आणि माझ्या तर शुभेच्छाच आहेत त्यांना की त्यांनी खरंच अशा मोठ्या अजून मोठ्या प्रमाणात कराव्या. कारण आज एखाद वेळी कुठली महिला नाही येऊ शकली असेल काही कारणास्तव, तर पुढच्या वेळी जर त्यांना अगोदर पूर्व सूचना भेटली तर अजून जास्त प्रमाणात महिला येतील. आणि आपलं कसं असतं, एक वर्ग असतो, प्रोफेशनल ज्या महिला असतात त्या बाहेर जाऊन काम करून त्यांचं वेगळं, पुरुषांचं वेगळं. पण हाऊस वाईफ आणि ज्या घरगुती बायका आणि ज्या स्पेशल मुली आहेत ज्या खेळतात वगैरे, त्यांना ऍक्च्युली बोलतो ना असं बाहेर आपलं अं, एक प्रकारे आपलं जे हुनर आहे ते दाखवायला भेटत नाही. पण या मंचावर आज मला एवढं छान वाटलं, सगळे एवढं बेभान नाचत होते. मग मला तर एवढी शुभेच्छा आहे की त्यांनी दरवर्षी फक्त हे नाही, याच्यापेक्षा मोठे अजून कार्यक्रम राबवावे.
म्हणजे आम्ही दरवर्षी हा प्रोग्राम आमचा चालायचा. एकूण अं, आम्ही बारा ते तेरा वर्ष आम्ही प्रोग्राम करतोय. पण गेल्या दोन वर्ष थोडं काही कारणास्तव मैदानात पाणी पाण्या पाणी बिणी असल्यामुळे लोकांना खेळताना <clears throat> जमत नव्हतं तिकडे, त्या कारणास्तव आम्ही ते थांबवलं. पण लोकांची उत्स्फूर्तता अशी होती की दादा तुम्ही घ्या, दादा तुम्ही घ्या. मग आमच्या मित्रपरिवाराने असं ठरवलं की यावर्षी या वर्षापासून कंटिन्यू पुढचे वर्ष अशीच राहतील. या पद्धतीत आम्ही तो कोजाने कोजागिरीच्या दिवशी सगळ्यांकडे कार्यक्रम असल्यामुळे ते सगळे शक्य होत नव्हतं, म्हणून ते आम्ही एक वेगळी तारीख टाकली आणि सुट्टीचा दिवस बघून एक दिवस अगोदर आम्ही तो प्रोग्राम घेतलेला. कोजागिरी पौर्णिमा तर करणारच आहोत, पण त्यांचं म्हणणं आहे की नवरात्र उत्सव पण व्हावा, पण एवढे दिवस आपण रस्ता लोकांना त्रास होईल या हिशोबाने आपण रस्ता तिथं बंद करू शकत नाही, म्हणून बघू पुढे काय करायचं, त्याप्रमाणे मैदानात घ्यायचं किंवा रोडवर घ्यायचं हे ठरवून पुढे हे करू. खरं म्हणजे ही मेन महिलांचीच जास्त करून उत्स्फूर्तता होती की आमचा कोजागिरी प्रोग्रामच्या निमित्तानं आमचा अ, महिलांचा केवळ आहे का आमच्या एवढ्या सोसायटीमध्ये कुठले कार्यक्रम होत नसतात, पण एकूण सगळ्या सोसायटी एकत्र होऊन आणि आमचे गावकरी किंवा आमचे कुटुंब, मित्र परिवार या सगळ्यांचं पकडून आम्ही तो प्रोग्राम घेतला आणि त्यामुळे त्यांना अजून यापुढे असंच करावं अशी भावना आली.
ॲक्च्युली खरं तर अ, माझे बरेच अ, वर्ष मी हा कार्यक्रम करतो. पंधरा सोळा वर्ष झाले महाराष्ट्रभर करतो. रोहित जोशी लहानपणीचा मित्र आहे आणि कोजागिरीच्या निमित्ताने त्यांनी सांगितलं की आपल्याला पैठणीचा कार्यक्रम करायचा आहे. तर मी क्षणाचा विचार न करता लगेच बोललो की आपण करू, तुझ्यासाठी आम्ही जे हवं ते करू. आणि महिलांचा प्रतिसाद असल्यामुळे खेळ पैठणीचा खेळ खेळायला खूप मजा आली. थोडं काही वर्ष गॅप पडला होता, पण खूप चांगली मजा आली. महिला स्वतःच बोलत की आम्हाला काहीतरी मनोरंजन पाहिजे. मग खेळ पैठणीच्या माध्यमातून तो आम्ही करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये एक आम्ही ट्विस्ट टाकला की fashion show. Fashion show generally आपण टीव्हीवर बघतो, महिलांना ते जमत नाही, पण या मंचावरती रॅम्प अरेंज केला. रोहित जोशींची सर्व कृपा आहे. आमचा सर्व मित्र परिवार म्हणजे जितेंद्र असेल, सर्व सर्व सूर्यकांत असेल, सर्वांच्या सहकार्याच्या सपोर्टमुळे खेळ पैठणीचा कार्यक्रम दरवर्षी चांगलाच होतो. पण अजून ह्या माझ्या भूमीवरती, म्हणजे मी जे राहतो लहानाचा मोठा आलो, तिथं अजून चांगल्या प्रकारे झालेला आहे. त्याच्यामुळे मी सर्व रोहित जोशी, आमचे सर्व मित्रपरिवाराचे मी आभार व्यक्त करतो. त्यांनी मला संधी दिली आणि महिलांचा देखील, महिलांनी खूप चांगल्या परेडने प्रतिने या ठिकाणी पार्टिसिपेट केल्याबद्दल त्यांचे देखील आभार. Thank you so much.